भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आमचं गाव वारुवाडी.
काय नाव?
गडगे विठ्ठल दत्तात्रय.
जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची?
जुन्नर तालुक्यामध्ये हवा फक्त शरद पवार साहेबांचीच.
पवार साहेबांचीच?
हो.
का बरं पवार साहेबांचीच?
पवार साहेबांसारखं खंबीर नेतृत्व नाही दुसरं कोणी.
महायुती, अजित पवार?
नाही, त्यांचं काम नाही.
आता पवार साहेबांची हवा, मग उमेदवार कोण?
उमेदवार तालुक्यामध्ये फक्त तुषारसाहेब थोरातच.
का असं तुषार थोरातमध्ये असं काय चांगलं आहे?
अतिशय पडीच्या काळामध्ये ज्यावेळेला राष्ट्रवादी फुटली, सेना फुटली आणि ते अजित पवार फडणवीस साहेबांच्याकडे गेले, पण शरद पवारांना तालुक्यामध्ये जर खरी साथ दिली असेल तर ते म्हणजे एक तुषारभाऊ थोरातच.
आता सत्यशील शेरकर, शरद सोनवणे, आमदार अतुल बेनके हे सुद्धा पवार साहेबांच्या पक्षामध्ये यायला इच्छुक आहेत. काय वाटतं तुम्हाला?
यायला इच्छुक आहेत, परंतु ज्यावेळेला खरी अडचण, ज्यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला अगोदर ज्यावेळेला पक्षाची फाटाफूट झाली, त्यावेळेला खरी संघटना जर कोणी उभी केली असेल तर ती म्हणजे तुषारभाऊ थोरातांनी. त्यांनी अखंडपणे लोकसभेपर्यंत साथ दिली. लोकसभेनंतर आता विधानसभेला पण त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
ताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय चहा चाललाय काय?
हो, चहाच करते.
ताई, जुन्नर तालुक्यामध्ये कोणाची हवा?
जुन्नर तालुक्यात पवार साहेबांचीच हवा.
जुन्नर तालुक्याला उमेदवार कोण पवार साहेबांना?
पवार साहेबांना उमेदवार आपले तुषार भाऊ थोरातच.
का बरं तुषार थोरातच?
तर पवार साहेबांच्या पाठीमागे सर्वात निष्ठावान व्यक्ती म्हणजे भाऊच.
आता मला सांगा, विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, त्याचबरोबर विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे सुद्धा पवार साहेबांच्या पक्षामध्ये यायला तयार आहेत. उमेदवारी तुम्ही म्हणताय तुषार थोरातांनाच. आता हे तिघं इच्छुक, मग कसं व्हायचं?
नाही, पण शेवटी कसे पहिल्यापासून पवार साहेबांच्या पाठीमागे तर भाऊच उभे होते. तर आमच्या सर्वांची अशी इच्छा आहे, म्हणजे तमाम जुन्नरकरांची हीच इच्छा आहे की आपले भाऊच तुषार भाऊ थोरातच.